कुंभमेळ्यासाठी नाशिकच्या Tapovan इथल्या 1800 झाडांची कत्तल केली जाणार असल्यामुळे पर्यावरण प्रेमी आता संतप्त झालेत. कत्तली संदर्भात हरकतींवर आज सुनावणी होणार होती, मात्र या सुनावणी दरम्यान सर्वत्र गोंधळ पाहायला मिळाला. सुनावणीला उच्च पदस्थ अधिकारी, लोकप्रतिनिधी नसल्यानं पर्यावरण प्रेमींनी गोंधळ घातला. या सुनावणीच्या प्रक्रियेमधून पर्यावरण प्रेमीचं कुठलंही समाधान न झाल्यानं पर्यावरण प्रेमींकडून संताप व्यक्त करण्यात आलाय. झाडांच्या फांद्यांना जरी हात लावला तरी काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत तरुण एकत्र होऊ आणि नेपाळ आणि श्रीलंका करण्याचा इशारा पर्यावरण प्रेमींनी दिलाय.
नाशिकचं तापमान वाढत आहे, जळगावची सारखी अवस्था नाशिककरांवरती वेळ येता कामा नये आणि म्हणून ती पण आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. जे कायदेशीर बाबी आहेत, त्यांना जे झाडं तोडायचे त्याची परमिशन घेण्यासाठी त्यांनी राज्य आणि केंद्राकडे सुद्धा परवानगी मागितली पाहिजे होती, ती प्रक्रिया राबवलेली नाही. जे झाडं तोडणार आहेत ती संख्येच्या बाबत सुद्धा ते गोंधळ स्वतः घालतायत आणि पर्यावरणवाद्यांच्या नावावरती ते खपवलं जातंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.